नमस्कार, मी उज्ज्वला. आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुळिथापासून एक पौष्टिक असा पदार्थ तयार करणार आहोत. आपल्याला सर्वांनाच माहिती, थंडी सुरू झालेली आहे आणि Kulith हा गुणाने फार उष्ण असतो, त्यामुळे थंडीमध्ये मोस्टली तो जास्त खाल्ला जातो. आपण आज डी जी डिश बनवणार आहोत ती फार पूर्वीपासून बनवतात आहे. ती माझी आजी बनवायची, माझी आई बनवायची आणि आता मीही ती बनवते. तर आज आपण पौष्टिक अशी ही डिश बनवणार आहोत. सर्दी खोकला त्यापासनं आपल्याला आराम भेटतो. भरपूर प्रकारे ती बनवली जाते. त्याचे सूप सुद्धा कुळिथाचे केले जाते, वेगवेगळ्या डिशेस केले जातात. पण आपण आज एक पौष्टिक पदार्थ त्यापासून तयार करणार आहोत. नक्की ट्राय करा, कसं झालं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.
चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आपल्याला कळालेच असेल आप, आज आपण कुठली recipe करणार आहोत. छान अशी स्वादिष्ट recipe तयार करणार आहोत आपण. हुलग्याचे किंवा कुळिथाचे पीठ घेतले आपण एक मोठी वाटी, छोटी वाटी आपण गव्हाचे पीठ घेतले, जिरे, लसूण, मिरच्या घेतल्या, मीठ लागणार आहे आपल्याला, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आपण, तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या, दहा ते बारा हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मीठ टाकून आपल्याला हे छान असं बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. हिवाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे प्रत्येक घरात गरमागरम काहीतरी खाण्याची इच्छा असते, तेव्हा हा पदार्थ आपण नक्की आवर्जून करू शकतो. हे बघा, पेस्ट आपली तयार झालेली आहे. हुलग्याचं पीठ आहे हे, तीन छोट्या वाट्या आहे, हे मी यामध्ये टाकून घेतलं. आता गव्हाचं पीठ घेतलं आहे मी एक छोटी वाटी, आपल्याला पाहिजे असेल तर आपण येथे ज्वारीचंही पीठ टाकू शकतो. ही मिरची आणि लसणाची पेस्ट आपण यामध्ये टाकून घेतली आणि थोडंसं पाणी टाकून ते यामध्ये आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पिठाला मिरची व्यवस्थित मिक्स करून झाली की थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे याचा छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, असा फार सैलही नाही करायचा आहे, नाहीतर आपले आपण जे शेंगोळे बनवणार आहोत आज ते पाण्यामध्ये मिक्स होतील किंवा फुटतील, त्यामुळे असा घट्ट असा याचा डो तयार करून घ्यायचा आहे छान असा. आणि याला <clears throat> तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे जेव्हा आपण हे शेंगोळे करणार आहोत ते आपल्या हाताला चिकटणार नाही. छान आपला असा डो तयार झाला याचा.
आपल्याला दिसत असेल. आता हा आपण पाच ते दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिटानंतर लिंबा एवढे छोटे छोटे छान असे गोळे करून घ्यायचे याचे आणि इथे दाखवल्याप्रमाणे हे जिलेबी सारखे असे वळवून घ्यायचे आहेत. ह्याला कुळिथाची जिलेबी किंवा हुलग्याचे शेंगोळे असेही म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात याला मला कमेंट करून नक्की सांगा. <clears throat> करताना मी हे नेहमी जास्तच करत असते, कारण याला भरपूर वेळ लागतो करायला आणि शिळे झाल्यानंतर ते फार छानही स्वादिष्टही लागतात. शिळे झाल्यानंतर आपण याला तेल आणि जिऱ्याची फोडणी दिली तरी ते फार छान लागतात खायला. याचे सूपही आपण करू शकतो, फार पौष्टिक असते हे. सर्दी खोकला झाल्यानंतर आपण जर हे घेतले तर आपल्याला भरपूर आराम भेटतो. घसा दुखत असेल आपण गरमागरम हे सूप पिले तरी आपल्याला फार फायदेशीर ठरू शकतात हे. हे बघा, छान असं पातळ हे वळून घ्यायचं आहे, कारण ते जेव्हा आपण शिजायला टाकणार आहोत तेव्हा ते पाण्यामध्ये गेलं की भरपूर ते जाड होतात, फुगतात पाण्यामध्ये जाऊन. आणि बारीक पातळ केले तर ते पटकन शिजतात, जाड केले तर त्याला फार वेळ लागतो शिजायला. हे बघा, छान असे गोल गोल वेटोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला पातळ असे. एक एक करून सर्व पिठाचे आपण हे शेंगोळे वळून घेतलेले आहेत. यामधलं थोडंसं पीठ आपण बाजूला काढून ठेवलं आहे, त्याचा उपयोग मी पुढे जाऊन सांगणार आहे. आता पातेल्यामध्ये आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरे घातले, थोडीशी आपण हळद घातली आहे आणि मिरची आणि लसणाची जी आपण पेस्ट करून घेतली आहे सुरुवातीला ती सुद्धा आपण यामध्ये आता टाकून घेतली आहे. हे सर्व छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचंय आता, म्हणजे छान असा सुगंध सुटतो. आणि आता यामध्ये मी एक ते दीड लिटर जवळजवळ पाणी टाकलेलं आहे, कारण आपले शेंगोळे शिजायला भरपूर वेळ लागतो आणि पाणी सुद्धा भरपूर लागते, कारण ते सर्व ॲब्झॉर्ब होतं नंतर पाणी. पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे. अशी उकळी आली की आपण एक एक करून जे शेंगोळे वळून घेतलेले आहेत ते यामध्ये आपण टाकून घेऊ. हे बघा, ह्याला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं एवढा वेळ लागतो शिजायला. चेक करून घ्यायचं आहे मधून मधून शिजले की नाही ते, कारण फारही शिजू दिले तर त्याचा गाळ होण्याची शक्यता असते. हे बघा, यामध्ये आपल्याला आवडत असेल तर आपण शेंगदाण्याचा कूटही टाकू शकतो. आमच्या इकडे शेंगदाण्याचा कूट घालत नाही यामध्ये. आपले शेंगोळे पूर्ण शिजले नाहीये त्यामुळे पुन्हा मी झाकण ठेवून घेतलंय. आता हे जे पीठ आपण ठेवलेलं आहे ज्याचे आपण शेंगोळे केले ते आता हे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय आपल्याला छान असं. हे बघा, थोडंसं कोमट पाणी घेतलं तरी चालेल.
पण इथे मी थंड पाण्यामध्ये सर्व याचं असं मिक्स करून घेतलेलं आहे. याला हॉर्स ग्राम असंही म्हणतात. म्हणजे घोड्यांची जेव्हा शर्यत वगैरे असते तेव्हा त्या घोड्यांना हे खायला देतात. यामुळे घोड्यांमध्ये फार शक्ती येते. त्यावरून आपण समजू शकतो की फार बलवान आणि शक्तिवर्धक असं हे धान्य आहे. हे बघा, आपलं शेंगोळे छान असे शिजतायत. आता हे जे आपण पीठ करून घेतलंय पाण्यामध्ये मिक्स, हे यामध्ये टाकू शकतो आपण. टाकून घेतलं की याचा आपला छान असं सूप बनतं. छान मिक्स करून घ्यायचं हे आणि यामध्ये गरम पाणी घालायचं. आपल्याला सूप किती प्रमाणात पाहिजे त्यानुसार आपण गरम पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. गरम पाण्यामुळे लवकर उकळी यायला मदत होते. फार tasty लागतात हे. आणि याच्यासोबत आपण भाकरी, भात काहीही खाऊ शकतो किंवा तसेही फार छान लागतात. हे बघा, शिजले की नाही ते चेक करून घेऊया आपण. आपले शेंगोळे छान असे शिजलेले आहे. वरून आपण हिरवी मिरची बारीक कापून टाकून घेऊ आणि आता हे प्लेटमध्ये सर्व काढून घेऊया सर्व करण्यासाठी. सर्व करताना आपण हे गरमागरमच खायचे आहेत, गरमागरम छान लागतात हे. आणि सूप वेगळं आणि शेंगोळे वेगळे आपण खाल्ले तरीही छान लागतात. हे बघा, छान आपली अशी डिश बनून तयार आहे. तर अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.